शेठ नमस्ते.
भाऊसाहेब, तुम्ही आले ना बेलेला आज?
बोला ना. जुन्नरला मीटिंग लावली आमची, आलोय.
हां, आनंद भाऊ झालता का फोन काल 2 दिवसात?
येणार होता पण मी रेंजच्या बाहेर होतो.
हां हा काय?
मिस कॉल पडलेला दिसला ना.
हो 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 हो.
येणार होता, येणार.
मग तुम्ही आपली भेट उद्या का?
उद्या उद्या.
त्या फुटपाथचं तुम्हाला होईल का नाही? मला आंदोलन छाडावं लागेल. अख्खं जाम झाले आत्ता पण.
JCB आहे का कोणाचा? का मजुरांनी करायचं आहे?
अहो JCB कशाला? ते माणसाने ते पुढचं आहे ना, ते पुढचं एक एक लाईन काढायची फक्त. अहो आत्ताही बघा, आत्ताही पहा अख्खं जाम झाले लोक, बॉम्बला त्या ठाणठाणा नुसती.
माणूस आहे का आपल्याकडं? माणूस आहे का माणूस?
आता माणूस आहे का मग? आता हे पंचायतीचं काम आहे का आमचं आहे? काय ते डोकं लावा ना.
नाही आहे का म्हणजे कसं देतो ना मी, बिल देतो ना, माझं काही अडचण नाही, मी देतो.
आता ते 2 एकतीचं तुम्ही आता अशीच पाकिटं वाटून टाकले ना, कुठून बिल द्यायचं?
2.31 नाही आले, 60,000 शिल्लक होते.
अहो, काय ते सदस्य तुम्ही 5,000 सदस्य मॅनेज केले, अख्ख्या गावात ठ्या ठ्या चालली.
नाही परत घेतो ना पैसे, पैसे पैसे परत घेतो.
अहो ते आनंद भाऊ म्हणले, अहो यांनी असं काय केलं चुकीचं?
60,000 आहेत ते.
म्हणलं आता काय सांगितलं या जानकुला तर काय कळत नाही. आणि हे बाकी भाऊसाहेब तर
परत आले 25,000 रिटर्न आले आम्हाला.
नाही घेतले सदस्य.
60 पैसे
काही सदस्य म्हणजे आम्ही 5,000मध्ये विकूच शकत नाही ना, आमची किंमत 5,000 नाही म्हणले.
नाही नाही परत दिले ना त्यांनी पैसे,
अहो ते सगळीकडे बोबाटा झाला, त्याच्यावर जरा काय ते तोडगा काढा आणि ते जरा सगळं ते दाबून टाका प्रकरण.
परत दिले त्यांनी पैसे. नाही ते काम करून घेऊ ना आपण, तेच आपलं बाहेरचं काम करून घेऊन त्या पैशांमध्ये.
लय लय पेटले गावात, सगळे वातावरण झाले, मीडिया बातमी जाईल त्याची.
नाही ते पैसे रिटर्न आले ना 25,000, आता किती 45 आहे, 35 राहिलेत.
हां हां हां
35 आणि 25 60,000 ते होऊन जाईल ना. 60,000 वाटलेत आपण, वरचे पैसे माझे टाकलेत, पण जाऊ दे ते सोडून.
हां. पण तुमच्यासारखे सुज्ञ आणि सक्षम अधिकारी जर अशी पाकिट वाटीत योग्य नाही हो.
विषय पाकिटांचा नव्हता.
जानकुल नाही काय करत, पण तुम्हाला कळत आहे ना.
नाही नाही विषय पाकिटांचा नव्हता, 60,000 शिल्लक राहिले.
अहो आनंद भाऊ शॉकिंग झाले. आनंद भाऊ म्हणते केलंच कसं काय भाऊसाहेबांनी असं?
नाही मला मिस कॉल पडला त्यांचा, म्हटलं आता हे याच्यासाठीच फोन करत असतील मला, मला जापतील म्हटलो, म्हणून मी काही रिकॉल केला नाही त्यांना.
हां हां हां.
म्हटलं आपल्यावरच बारी होईल आज.
हो, आता मगाशी माझा 10 मिनिटापूर्वी फोन झालाय वेगळ्या कामासाठी.
हां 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 हां.
ते आता तुम्ही निवांत बोला, नाही तर उद्या या आपण आहे ना, उद्या मला बोलवा तुम्ही आले हो.
उद्या आपण ते फायनल करून टाकू बाहेरचं.
हां, ते फुटपाथ तातडीने फेकावंच लागेल काही भावाचं.
मी माणूस नाही आज आज मला माणूस भेटला ना, आजच बघू, मी बघतो तिकडचा एखादा आहे का कोणी.
हां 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 हां. चालेल, पहिलं काम आता तेच घ्या, बाकीचं विकास काम थांबवा.
हो 101% ते करू आपण.
हो, Okay okay.
हो.